येत्या काही दिवसात गणेशोत्सव सण येत असून गणेशोत्सवानिमित्त देशभरामध्ये एक वेगळीच ऊर्जा निर्माण झालेली पाहायला मिळते गणेशोत्सवात अनेक वेगवेगळ्या रूपात श्री गणेशांची उत्सव मूर्ती पाहायला मिळते दरवर्षी लालबागचा राजा दगडूशेठ हलवाई सिद्धिविनायक यासह विविध रूपातील श्री गणेश अनेकांच्या घरांमध्ये विराजमान होत असतात परंतु या वर्षी अहिल्यानगरचे ग्रामदैवत श्री विशाल गणेश हे देखील प्रदीर्घ कालावधीच्या प्रतीक्षेनंतर भाविकांच्या घरामध्ये विराजमान होणार आहेत श्री विशाल गणेश देवस्थान समितीची अनेक वर्षांपासूनची असलेली इच्छा शहरातील गणेश मूर्तिकार लाटणे यांनी प्रत्यक्षात साकारली असून नगर शहराचे ग्रामदैवत असलेले श्री विशाल गणेशाची हुबेहुब उत्सव मूर्ती तयार करण्यात आली आहे यंदा ही गणेशाची मूर्ती गणेशोत्सव काळात घराघरांमध्ये पाहायला मिळणार आहे या उत्सव मूर्तीची उंची पावणे दोन फूट असून हुबेहूब श्री विशाल गणेशाची प्रतिकृती आहे ही विशाल गणेशाची उत्सव मूर्ती बनवण्याचे अनेक प्रयत्न झाले परंतु हुबेहूब मूर्ती आजपर्यंत कोणालाही साकारता आली नाही मूर्तिकार लाटणे यांना देखील अनेक वर्षांच्या अथक प्रयत्नानंतर ही मूर्ती साकारण्यात यश आली आहे मूळ मूर्ती ही उजव्या सोंडीची असली तरी उत्सव मूर्ती ही डाव्या सोंडीची बनवलेली असल्याने गणेशोत्सवात घरामध्ये विराजमान करण्यात कुठलीही अडचण असणार नसल्याचे मंदिराचे अध्यक्ष ऍडव्होकेट अभय आगरकर यांनी सांगितले मी आमच्या कारखान्यात आमचं लग्न झालं तसं आज दहा वर्ष झाले मी डोळे काढण्याचं काम करते पण या वर्षी आमच्या कारखान्यात विशाल गणपतींची मूर्ती सर्वप्रथम बनवली आहे याचे डोळे काढण्याचं काम मीच करते तो माणस मलाच मिळाला याच्याबद्दल मी खूप आनंदी आहे विशाल गणपती म्हणजे या अहमदनगरच ग्रामदैवत आहे आणि त्याचे गंधाचं काम करणं म्हणजे मोठी गोष्ट आहे तो मान मला मिळाला याच्याबद्दल मी खूप आनंदी आहे या वर्षी लोकांच्या मागणीनुसार नगरच्या आराध्य दैवत ग्रामदैवत विशाल गणपती यांची वीस इंचाची मूर्ती भाविकांना उत्सवासाठी तयार केलेली आहे सदर संकल्पना ही आपल्या दहा वर्षापासून माझ्या मनात होती व लो मित्रपरिवारातून सुद्धा आग्रह होता की ही मूर्ती आम्हाला घरी बसवण्यासाठी गणेशोत्सवासाठी द्या तर आपण ती सदर मूर्ती ही वीस मध्ये आपण बनवलेली असून सदर मूर्ती ह्या पाचशे क्वांटिटी प्रमाणे आता सध्या ह्या वर्षी बनवलेल्या आहेत सदर मूर्ती बनवल्यानंतर मंदिराचे आपला आभाजी आगरकर यांना मी भेटलो आणि त्यांना मूर्ती दाखवली तर त्यांना पण खूप मूर्ती आवडली आणि सर्वांना मूर्ती आवडली असल्या कारणाने तर त्यांचं आमचं असं ठरलं की आपण मंदिराच्या समोर मूर्तीची नोंदणी करून आपण ती वितरित करायची सदर विशाल मूर्ती ही बनवण्याची माझी संकल्पना जरी असली तरी पण मी आम्ही विशाल गणपती देवस्थानसोबत बोलणी करून तर ह्या सदर मूर्ती बनवल्याला मला कोणत्याही प्रकारची अडचणी येऊ नये यामुळं आम्ही गणेश मूर्ती आपलं देवस्थान सोबत आम्ही एक बोलणी करून सदर मूर्ती नुसार केलेली आहे याचे सर्व अधिकार विशाल गणपती देवस्थानला आहेत ज्या भाविकांना विशाल मूर्ती ही गणेशोत्सव स्थापनेसाठी हवी आहे यांनी सर्व मंदिर प्रशासनाशी संपर्क करून तिथं मूर्ती आपली नोंदणीकृत करावी आमची फार वर्षाची एक ट्रस्टीची इच्छा होती की माळीवाडा देवस्थान ट्रस्ट हे नगर शहराचं ग्रामदैवत आहे आणि ते ग्रामदैवत घराघरात पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही अनेक वेळा विचार केला होता परंतु यावर्षी आम्ही तशा प्रकारचं कृती यावर्षी आम्ही केलेली आहे आणि त्याच्यामुळं ही मूर्ती जी आहे ही श्री विशाल गणेशाची मूर्ती आम्ही अत्यंत अल्पदरामध्ये आपण उपलब्ध केलेली आहे याचं प्रयोजन असं आहे की प्रत्येक घराघरामध्ये आपली गणपतीची मूर्ती जावी ती वेगवेगळ्या गावांमध्ये जिल्ह्यामध्ये त्याचा प्रसार आणि प्रचार होण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही ही संकल्पना अनेक दिवसांपासून मनात होती आणि ती आज आम्ही उतरवत हो, आहोत आणि त्याच्यामुळं ही अत्यंत रिकीव अशा प्रकारची मूर्ती आपण या ठिकाणी केलेली आहे आणि भाविकांमध्ये अशा प्रकारची भीती आहे की उजव्या सोंडेचा गणपती हा त्याचं मोठ्या प्रमाणावर पावित्र्य पाळावं लागतं किंवा त्याचं उजव्या सोंडेचा गणपती कडक असा असतो त्याच्यामुळं आम्ही ह्या ठिकाणी त्याच्यामध्ये थोडी तडजोड करून हा गणपती उजव्या सोंडेऐवजी डाव्या सोंडेचा केलेला आहे जेणेकरून कोणाच्याही मनात किंतू परंतु नकोय या दृष्टिकोनातून ही मूर्ती प्रत्येक घरात जाईल अशा पद्धतीने तयार केलेली आहे याच येणाऱ्या काळामध्ये आम्ही याचं पेटन देखील घेणार आहोत त्यामुळं अत्यंत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त घरांमध्ये ही मूर्ती कशा पद्धतीने पोहोचेल असा ट्रस्टचा विचार आहे आपण अनेक गणपती पाहतो सिद्धिविनायक गणपती पहा अं त्याचप्रमाणे पुण्याचा दगडूशेठ हलवाईचा गणपती आपण अनेक ठिकाणी आपल्या नगर शहरामध्ये मूर्ती पाहतो तर आपल्या गणपतीची मूर्ती का नको हा आमच्यामध्ये एक प्रश्न होता आणि तो या निमित्तानं आम्ही तो निखाली काढलेला आहे आणि असं मला वाटतं की ही जी मूर्ती आहे अत्यंत सुंदर रेखीव अशा प्रकारची ही मूर्ती आहे आणि घरात या दहा दिवसामध्ये येणाऱ्या गणेशोत्सव काळामध्ये ही मूर्ती प्रतिष्ठापना करायला सुद्धा नगरकरांना निश्चित अर्थानं आवडेल अशा प्रकारचा विश्वास मला या निमित्तानं वाटतो अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेटसाठी बेल आयकॉन दाबा